ज्यांच्या विचारात आमचं आयुष्याची वाटचाल झाली ते शाहू फुले आंबेडकर, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज आणि सर्व संत परंपरा, सर्व राष्ट्रपुरुषांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. खरं म्हणजे सर्वांना माझ्या व्यक्तिगत जीवनाबद्दल किंवा माझ्याबद्दल सांगण्याचं मला काही सांगावं असं वाटत नाही. गेल्या 27-28 वर्षापासून चळवळीच्या माध्यमातून आपण सगळेजण एकमेकाच्या सोबत आहोत. पण आता काल मी 27 वर्षाची शासकीय सेवा करून त्या सेवेतून स्वेच्छा सेवानिवृत्ती घेतली. हा निर्णय खरं तर अनेकांना धक्कादायक आहे. काल संध्याकाळपासनं सोशल मीडियावर, व्हॉट्सॲप, फेसबुकच्या माध्यमातून ही बातमी जेव्हा पोहोचली तेव्हा अनेकांचे फोन सुरू आहेत. मी अनेकांना बोलत आहे. अनेक लोकांची त्याच्या मागची काळजी मी समजू शकतो. या 27 वर्षामध्ये मी कसा जगलो, कसा चाललो, कसा उठलो, कसा बसलो, काय खाल्लं, हे सगळं तुम्हाला माहीत आहे. आणि म्हणून जी माणसं कौटुंबिक कनेक्ट आहे, माझ्या मैत्रीच्या जाणीवामध्ये जुळलेली आहेत, त्यांना माझ्या अर्थकारणाची चिंता वाटणं स्वाभाविक आहे. आणि खरं तर चळवळीचा कार्यकर्ता हा एक पत्रकार असतो आणि पत्रकार हा खऱ्या अर्थानं चळवळीचा कार्यकर्ता असतो, हे आपण सर्वांनी मान्य केलं पाहिजे. आणि म्हणजे हा जो संवाद आहे आजचा, हा कुणासोबत आहे? तर एका चळवळीतल्या कार्यकर्त्याचा, उद्याच्या राजकारणात जाणाऱ्या एका राजकारण्याचा आणि पत्रकारांचा तर तो अजिबात नाही. हा संवाद आहे माझ्या घरातल्या माणसांचा, माझ्यासोबतचा. आणि म्हणून हा एक कौटुंबिक संवाद आहे. कदाचित कुणी याला पत्रकार परिषद म्हणेल, मी आपल्याला सविनयपूर्वक सांगतो की ही पत्रकार परिषद नाही, हा संवाद आहे तुमच्या आणि माझा. उद्याच्या माझ्या मार्गक्रमणामध्ये तुमची सर्वांची साथ, सोबत, संगत, सल्ला आणि मदत एक कुटुंबातला सदस्य नात्यानं मला अपेक्षित नक्कीच आहे. कारण ज्यांचा आणि तुमचा कसलाही संबंध नाही, ज्यांचा आणि तुमचं कुठल्याही वैचारिक आणि भावनिक पातळीवर नातं नाही, ती माणसं तुमच्याकडून अपेक्षा करतात. मग माझ्यासारखा तुमच्या अंतकरणाशी नातं सांगणारा कार्यकर्ता म्हणून मी तुमच्याकडून अपेक्षा का करू नये, हा सवाल सुद्धा या प्रसंगाच्या निमित्तानं आपल्या पुढे ठेवतो. आणि म्हणून काही गोष्टींचा संवाद मी तुमच्यासोबत केला पाहिजे, कारण सार्वजनिक जीवनात तुम्हाला सुद्धा अनेक माणसं माझ्या जवळचे म्हणून प्रश्न विचारते किंवा हे असं करायला नको होतं, 1 लाख रुपये महिन्याची नोकरी का सोडावी लागली, हा सवाल अनेकांच्या मनात आहे.
मी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो. समजा तुम्ही एक सुंदर 1 कोटी रुपयाचं घर बांधलं आणि त्या घरात 5 लाखाचा एक दिवाण घेतला, त्याच्यावर एक 50,000ची गादी घेतली, त्या रूममध्ये बेडरूममध्ये एसी फिट केला, मन प्रसन्न होईल असं वातावरण त्या रूममध्ये निर्माण केलं. इतकं सगळं करूनही त्या रूममध्ये जर तुम्हाला संध्याकाळची झोप लागत नसेल आणि तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तर तो बंगला, ती रूम, ती गादी आणि तो दिवाण काही कामाचा उरत नाही. ज्या ठिकाणी अस्वस्थ असता त्या ठिकाणी स्वस्थ होण्याचं माध्यम तुम्हाला शोधावं लागेल. दूर कुठंतरी जर एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या पांडुरंगाच्या मंदिरात जर तुम्हाला जिथं तुम्हाला झोप येत असेल ती जागा तुम्ही निवडली पाहिजे. मला वाटतं ती जागा मी निवडली. आणि म्हणून सगळीच गणितं अर्थकारणाशी निगडीत असू शकत नाही. जगद्गुरु तुकोबाराय खूप सुंदर म्हणतात की होय मनाशी संवाद, आपुलाची वाद आपणाची. मी तुकोबाच्या या ओवीनं स्वतःशी संवाद केला आणि या निर्णयापर्यंत आलो. समाजकारण आणि राजकारण ह्या एकाच नाण्याच्या बाजू असतात हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. पण चळवळ करता करता अनेक गोष्टी अशा आहेत की जिला खरंच चळवळ न्याय देऊ शकत नाही. नवे नवे तर त्या विषयात जर तुम्ही काम करत गेलात तर तुम्हाला अनंत अडचणी येतात. या सगळ्याच्या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला कुठं सापडत असेल तर ते आम्हाला राजकारणाशिवाय सापडत नाही हे मान्य करावं लागेल. आजचं राजकारण या विषयावर आपण सगळी माणसं जाणते आहात, बुजुर्ग आहात, समजदार आहात. गेल्या काही वर्षातील महाराष्ट्राची राजकारणातली परिस्थिती, राजकारणातली अवस्था तुम्ही सगळी पाहता, ती चिखलफेक पाहता, पक्षाची वाहताच पाहता. आणि अशा वातावरणामध्ये पक्षीय भूमिका, पक्षीय निष्ठा याची काय ससे उलपट होते हे आपण सगळेजण आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहतो. आणि म्हणून या भूमिकेकडे सुद्धा पाहत असताना आपण सजग अर्थानं काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे या संदर्भातली भावना सुद्धा आपण सर्वांनी बळ देण्यासाठी, मला मदत करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. कुठं गेले पाहिजे, कुठं थांबलं पाहिजे, कुठं पळालं पाहिजे, कुठं बोललं पाहिजे, कुठं नाही बोललं पाहिजे, अशा छोट्या छोट्या विषयावर तुम्ही मला सूचना केल्या पाहिजे, तुम्ही मला मदत केली पाहिजे. खरं तर प्रशासकीय सेवेचा अनुभव हा सार्वजनिक जीवनामध्ये नक्कीच कामा येतो. अनेक माणसं या प्रक्रियेत येतात, हौशीने येतात, प्रतिष्ठेसाठी येतात, प्रतिष्ठा टिकवण्यासाठी येतात. आपल्या सभोवताली आपण अनेक माणसं अशी पाहतो की जे हौसेनं लोकप्रतिनिधी होतात, पण ज्या पदावर आपण बसतो त्या पदाला न्याय देण्याची भूमिका अनेक माणसांमध्ये आपल्याला दिसून येत नाही. हे कुणाबद्दल व्यक्तिगत आकस म्हणून सांगत नाही, हे सार्वजनिक उदाहरण सांगत. आणि मग ती माणसं हौशीने येतात, म्हणतात की माझ्या अमुकची इच्छा होती म्हणून मला अमुक पद घ्यायचं होतं आणि त्याची इच्छा आता पूर्ण झाली. आणि प्रत्यक्षात तो गावगाडा मात्र जसा उपेक्षित राहायचा तसा राहतो. खरं तर सार्वजनिक जीवनात फिरत असताना अनेक ठिकाणी आपण अंत्यविधीला जातो, त्या स्मशानाची अवस्था पाहिल्यानंतर त्या स्मशानात त्या माणसाला निरोप देताना सुद्धा नाकाला फडकं लावून आम्हाला जावं लागतं. हे चित्र तुम्ही आणि मी सगळ्यांनी अनुभवलंय. गावगाड्यातली सरकारी शाळा संपत चालली, जी शाळा कधी तुमच्या आणि माझ्या अस्मितेचा विषय होता, त्या शाळेकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नाही. आणि म्हणून या अवस्थेत अनेक प्रश्न आहेत, अनेक गोष्टी आहेत. माझ्यासारखा कार्यकर्ता जेव्हा ह्या गोष्टी सांगेल त्यावेळेस लोक असंही म्हणतील की तुझ्या अगोदर खूप लोक आली, त्यांनी खूप सांगितलं आणि खूप बोलले. मला माहित होतं लोक असे प्रश्न विचारतील, म्हणून या प्रत्येक विषयावर आपल्याजवळ एक मॉडेल असलं पाहिजे. आपण त्या विषयावरचं एक काम अगोदर लोकांना दाखवण्यासाठी उभं केलं पाहिजे आणि आपण तशा पद्धतीचं एक एक मॉडेल म्हणून काम या तालुक्यामध्ये उभं करण्याचं काम केलं. एक सरकारी शाळा होती जिची पटसंख्या 132 होती. 4 वर्ष त्या शाळेवर प्रचंड मेहनत घेऊन आज त्या शाळेची पटसंख्या जवळपास 250 275च्या घरात. जिथं सरकारी शाळेला विद्यार्थी शोधावा लागतो इथं विद्यार्थी परिपूर्ण असतात 1 ते 4. एक गुणवत्तापूर्ण शाळा उभी करण्याचं काम आपण केलं. नवे नवे तर PM Shri योजनेत सुद्धा आपल्या तालुक्यातली ती शाळा बसली. हे सांगताना मला आनंद होतो. या शाळेसह तालुक्यातल्या परिसरातल्या गुणवत्तापूर्ण 25-30 शाळा काय येऊ नये या संदर्भातला विचार आपण करण्याची गरज आहे. आणि म्हणून सरकार काय देईल, सरकार काय देणार नाही याही पुढे जाऊन आम्ही लोकसहभागातून काही करू शकतो का या संदर्भातला विचार, नियोजन आणि कृती आराखडा आम्ही सर्व साथी लोकांनी तयार केला.
सगळंच काम सरकारी यंत्रणा करू शकणार नाही. हे सगळं करण्याचं स्वप्न उरात आहे. अर्थात हे वेड आहे, हे वेडेपण आहे. लोक म्हणतील वेडे आहेत, तर हो वेडे आम्ही. विकासाचे आहे, विजनचे आहे. खरं बोलायचं तर मला या सगळ्या गोष्टीबद्दल म्हणजे एकदम समर्पण आहे, समर्पण आहे, म्हणजे भारावतो मी त्या गोष्टीनं. आज सगळ्यांचा संवाद जो आहे तो एक भारावलेपणाचा भाग आहे. आणि म्हणून अनेक माणसं येतात, त्या पदाच्या प्रक्रियेत येतात, कालावधी संपेपर्यंत त्यांना समजतच नाही कुठं काय असतं आणि कोणाकडे काय काम असतं. मला त्या सगळ्या प्रक्रिया माहीत आहे हे आपण सुद्धा जाणता. कोणत्या कुलपाला कोणती चाबी लागते आणि कोणत्या कुलपाची चाबी हरवलेली आहे, तिच्याकरता डुप्लिकेट चाबी बनवावी लागते, याचं सुद्धा ज्ञान या 27 वर्षाच्या प्रशासकीय सेवेनं आणि चळवळीनं मला दिलं. हे सुद्धा आपल्याला सांगताना मला अतिशय हर्ष होतो आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट, माणसं या प्रक्रियेत येतात आणि बदलतात. लोकांचा तुमच्याकडला पाहण्याचा किंवा राजकारणाकडला पाहण्याचा दृष्टिकोन जो आज आहे त्याला लोक नाहीत तर राजकारणी कारणीभूत आहे असं माझं मत आहे. जर माझ्यासारखा कार्यकर्ता जर पायी फिरत असेल, बसनं फिरत असेल, ST न फिरत असेल आणि 5 वर्षात माझ्या आयुष्यात जर प्रचंड बदल होत असेल तर लोकांचं काय चुकतं, लोकांचं बरोबर आहे हे समजून घ्या. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीकडे जात असताना आज सगळ्यांना काय आवडतं? बळीराजाच्या कार्यक्रमामध्ये आमच्या एका मित्रानं खूप सुंदर सांगितलं की जर 2 नंबरवाल्या माणसाला लोकप्रतिनिधी व्हावं वाटत असेल तर चळवळीत काम करणाऱ्या 1 नंबरवाल्या माणसाला लोकप्रतिनिधी का होऊ नये? त्याचं वाटणं गैर आहे, त्याचं वाटणं चुकीचं आहे. आणि जर त्या माणसांना जर हे लोकप्रतिनिधी व्हायचं स्वप्न पडत असेल तर आमच्यासारख्या समर्पणवादी कार्यकर्त्यांना ते का होऊ नये, ते स्वप्न आम्हाला का पडू नये? आणि म्हणून या सगळ्या प्रश्नांवर दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की माझी कुठलीही संस्था नाही, माझं कुठलंही कॉलेज नाही, शाळा नाही, उद्योग नाही, दवाखाना नाही, धंदा नाही, काहीच नाही, काहीच नाही. आणि भविष्यात सुद्धा तो असणार नाही. हे पांडुरंगाच्या आणि विठू माऊलीच्या साक्षीनं तुम्हाला सांगतो, भविष्यात सुद्धा माझ्याकडे असं कुठलंही काही असणार नाही. माझ्याजवळ काय असणार आहे तर वेळ असणार आहे. मी पूर्ण वेळ कार्यकर्ता म्हणून या सार्वजनिक आयुष्यामध्ये काम करणार आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहे. सिंदखेड राजात मी नेहमी राहत असल्यानं अनेक पत्रकार बांधवांसोबत तर रोज संवाद असतो, त्यांना सुद्धा सल आहे. प्रत्येक पत्रकाराच्या मनात सल आहे.
पत्रकार एखाद्या समस्येची फार तर फार बातमी करू शकतो, एकदा नव्हे दोनदा करू शकतो, दोनदा नव्हे तीनदा करू शकतो. शेवटी तो सुद्धा थकतो की एखाद्या प्रश्नावर आम्ही किती भांडायचं, एखाद्या प्रश्नाबद्दल आम्ही किती मांडायचं, एखाद्या प्रश्नाबद्दल आम्ही किती लेखणी झिजवायची. या सगळ्या प्रश्नानं तो सुद्धा हताश होतो आणि त्याला वाटतं आता काही होत नाही. खरं तर या बातम्या कोणासाठी लिहित असतात? या बातम्या तो लिहितो ज्या माणसाला या प्रश्नांवर काम करण्याची संधी लोकांनी दिली असते, त्या लोकांसाठी तो काम करत असतो. त्या लोकांनी म्हणजे खरं तर राजकारणी लोकांनी पत्रकारांना लिहिलेल्या बातमीला असं कधीच म्हणू नये की तुम्हाला आम्हीच दिसतो का, तुम्हाला आम्हीच दिसलो का, हे अजिबात म्हणू नये. पत्रकार समाजाचा आरसा असतो, नव्हे नव्हे तर तो सत्ताधीशांचा, राज्यकर्त्यांचा आणि चळवळीतील राजकारणात काम करणाऱ्या माणसांसाठी आरसा म्हणून ते काम करत असतात. त्यांनी जर तुमच्या विरोधात बातमी केली असेल तर समजून घ्या, आपल्यातले दोष आपल्याला दुरुस्त करावे लागतील. आम्हाला आमच्यातले दोष दूर करायचे नाही. आम्ही फोन उचलतो आणि पत्रकाराला बोलतोय, शोभलं का तुम्हाला, बरोबर आहे का, अमुक आहे. मला वाटतं या सगळ्या अभिनिवेशाच्या, या चांगल्या वाईट गुणाचं सगळ्यांचं आपण अभिसरण करूया, एक प्रक्रिया करूया आणि त्या प्रक्रियेतून चांगला गावगाडा उभा राहू शकतो का, चांगलं राजकारण उभं राहू शकतं का, चांगला समाज उभा राहू शकतो का, या संदर्भातला विचार आपण करूया, असं या प्रसंगाच्या निमित्तानं मला वाटतं. खरं तर घरातून बाहेर पडताना मला एक 10 मिनिटं उशीर झाला. 9 वर्षापूर्वी एक बातमी प्रकाशित झाली होती. जांभोरा येथील अनिकेत आणि संकेत नावाची दोन पोरं जी पहिल्या वर्गात होती, दुसऱ्या वर्गात होती, आणि त्या बातमीचा धांडोळा घेत सुरडकर तहसीलदार आणि आम्ही त्या मुलांपर्यंत पोहोचलो. त्या मुलाची जबाबदारी घेतली, त्याचं शिक्षण केलं. आपल्या बापानं नोकरी सोडली म्हणून अनाथाश्रमातून ती पोरं मला आज भेटायला आली. पाठक साहेब, इतकी प्रेम करणारी माणसं ज्यांचा रक्ता हाडापासाचा माझा कुठलाही संबंध नाही, मला वाटतं मी जिंकलोय, माझी लढाई योग्य दिशेने जाते.
हा समाज, ही लोक, ही माणसं मला नक्कीच वाऱ्यावर सोडणार नाही. खर तर पत्रकार परिषदेला यावं की नाही यावं अशी अवस्था त्या एकूण 10 किलोमीटरच्या प्रवासात माझी झाली. कुठली निरागस पोरं, कुठली निरागस माणसं, बाप म्हणून मला कवटाळत होती, मला आधार देत होती की आम्ही लहान जरी असलो तरी चिंता करू नका, आम्ही नक्की मोठे होऊ, तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहू. हा आत्मविश्वास ती दोन चिमुकली 11वी आणि 12वीतली मला देत होती. मला वाटतं पाठक साहेब, मी हरेल जिंकेल मला माहित नाही, माझा विचार जिंकलाय एवढं सांगतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
होतं.
हो.
आणि तुम्ही जेव्हा पंचायत समितीमध्ये राहिला तर पंचायत समिती एक खऱ्या अर्थानं नेतृत्व निर्माण करण्याची तुमच्या याच्यातून फॅक्टरी तयार झाली होती. तुम्ही अनेक नेतृत्व तयार केले, अनेक जण त्यांनी राजकारणात आले आहेत, अनेक जण मोठे मोठे पदाधिकारी झाले. केवळ तुमच्यामुळं अनेक पत्रकारांनाही तुम्ही घडवलं. काही गोष्ट वेगळी असेल की अनेकाच्या वाट्या लावल्या, ते सोडून द्या, पण खूप मोठ्या पत्रकारांना तुम्ही बातम्या दिल्या, घडवलं, अनेक राजकारणांना घडवलं, त्याबद्दल तुमचं खऱ्या अर्थानं अभिनंदन. आणि तुम्ही रिटायर झालात, रिटायर म्हणजे तुम्ही रिटायर नाही झाला, तुम्ही लोक जनसेवक होतात, आता लोकसेवक राहणार. आमच्या शुभेच्छा तुम्हाला आहेत. तुम्ही खूप छान काम केलं, त्याबद्दल तुमचे अभिनंदन. आणि भविष्यात माझा डायरेक्ट प्रश्न आहे तुम्हाला, कारण की तुम्ही खरं तर तुमचं जे आहे आतापर्यंत विचारधारा ती काँग्रेसमुळे आहे सुरुवातीपासून. तुमचे काँग्रेसचे वरिष्ठ नेते तुमचे खूप जवळचे संबंध आहेत, हा? आणखी अनेक जण तुम्हाला येतील, पण तुम्ही आता सध्या जे कालचं जे समीकरण झालं, विनोद भाऊंनी तुमच्यासाठी माघार घेऊन तुमचं काम करणार आहेत. विनोद भाऊ भाजपमध्ये आहेत आणि तुमची विचारधारा काँग्रेसची आहे. तुम्ही नेमकी तुमची भूमिका काय राहणार आहे?
पहिल्या प्रस्तावनेच्या वेळेस आपण नव्हता भगवानराव, मी प्रस्तावनेतच हा मुद्दा सांगितला. त्याच पक्ष विचारधारा याची वाहतात झाली, राजकारण गढूळ झालं. आम्हाला तुरटी होऊन ते गढूळ झालेलं राजकारण फिरवायचंय, बदलायचंय.
राजकारणात तर काही पण घडू शकते, त्याबद्दल काही आता शंकाच नाही आहे.
कौन कहता है आसमान में छेद नहीं होता, कौन कहता है आसमान में छेद नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो. मला तो दगड फेकू द्या, सगळ्यात महत्वाची. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की राजकारणात उद्या काय होईल हे मला माहित नाही. स्नेहमिलनाच्या कार्यक्रमात सुद्धा मी सांगितलं की जर मला समजा अमुक झोरे साहेबांच्या नेतृत्वात मला जायचंय, परवा दिवशी झोरे साहेबच त्या पार्टीत राहतात का नाही हा प्रश्न आहे. इतकी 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 सगळ्यात
आता तर कोणत्याही नेत्याला विचार तुम्ही कोणत्या पक्षात आहात ते विचार लागतं, पण तुम्हाला जेव्हा निवडणूक लढवायची तुम्हाला एक तुमची भूमिका तेव्हा तुम्ही म्हणता की बा झेंडा कोणाचा, दांडा कोणाचा, आमच्यासाठी तुम्हीच महत्वाचे आहात, त्याच्याबद्दल शंका नाही.
माझ्यापेक्षा
आम्ही सर्व सोडून तुमच्या पाठीसोबत पाठीमागे आहोत. अनेक मतदानही तुम्हाला देऊ, तुम्ही कोणत्याही पक्षात राहा. म्हणजे माझं वैयक्तिक मत असं आहे की मी भाजपचा नाहीये, पण तुम्ही भाजपकडून राहिले तर मी प्रवीण गीते म्हणून मतदान करणार आहे. माझ्या घरचे बी प्रवीण गीते म्हणून मतदान करणार आहे. आमचं नसेल तर आमच्या ह्याच्यात जे नातेवाईक असतील आम्ही तुम्हाला सांगू, कारण की तुमच्या प्रेमाखातीर. पण तरी तुम्हाला तुमची भूमिका तर स्पष्ट करावं लागणार.
यस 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 माझी भूमिका लवकरच या संदर्भातली स्पष्ट होईल. गेल्या एका 7-8 दिवसामध्ये मी अनेक लोकांशी माझ्या, म्हणजे आताही 2-3 दिवसापूर्वी काही भेटीगाठी झाल्या, 2-4 भेटीगाठी माझ्या राहिल्या. आणि तुम्ही खऱ्या अर्थानं मला समजून घ्या, मला म्हणजे तुम्हालाही पण या प्रश्नाचं उत्तर कळतंय की एक लास्ट टोकापर्यंत एबी फॉर्मचा वाद आपण सगळ्यांनी पाहिला. अनेक तहसीलच्या आवारात तुम्ही ज्येष्ठ आहात, तहसीलच्या आवारात तर तुम्ही तर सगळ्यांनी असं पण चित्र पाहिलं की एखाद्याचा एबी फॉर्म नेऊन जोडला आणि त्याचा परत वापस लावून व्हायटर नाव दुसऱ्याचं नाव लिहिलं, हे सुद्धा चित्र तुम्ही पाहिलं.
आता मला भगवान नागरेने सांगितलं बीजेपीचं तिकीट तुमच्या खिशात आहे, असं सांगितलं, घेतलं जातं माझ्यासोबत आता 5 मिनिटापर्यंत.
आणि असं काही नाही, असं काही नाही, असं काही नाही, असं काही नाही, असं नाही, नाही, नाही.
पण
आणि असं कोणाचं तिकीट कोणाच्या खिशात नसतं. पक्ष ही मोठी गोष्ट आहे, पक्ष हा एक मोठा विचार असतो. पक्ष छोटा असू द्या अथवा मोठा असू द्या, भारतीय जनता पार्टी तर फार मोठा पक्ष आहे, त्याचं तिकीट मला नाही वाटत की मतदारसंघातल्या कुठल्या माणसाच्या खिशात असेल म्हणून.
तुम्हाला तुमची भूमिका खूप स्पर्धक आहे, पण तुम्हाला तुमची भूमिका स्पष्ट करावं लागणार आहे.
करेल
त्याला कारण असं आहे की जे आम्ही पत्रकार म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहोत, पण जे पक्षाचे लोक आहेत पक्षासोबत राहतील, जे बिना पक्षाचे बिना पक्ष राहतील, ज्यांना तुमच्यासोबत यायचे ते तुमच्यासोबत राहतील, म्हणजे आपलं चित्र तेव्हा क्लिअर होऊन जाईल.
बिलकुल, नक्कीच आपण 8 दिवसाच्या 8 ते 10 दिवसाच्या आत आपल्या सर्वांना एकत्र बोलून चांगलं स्नेहभोजन ठेवून त्याचं आयोजकही तुम्हालाच करू, काही शंका नाही.
त्यासाठी तुम्हाला भूमिका स्पष्ट करावी लागणार.
आणि एक चांगल्या कार्यक्रमात तुम्हाला गोड बातमी देऊ.
याचं बी आयोजक मीच होतो.
Thank you.
की छगन उद्या किनगावला जेव्हा बैठक आणि नंतर मी अनेक बैठका असत्या, साधारण आमचा रोज 2-3 दिवस एक फोन समन्वय असतो. नंतर मी व्हॉट्सअपवर गेलो, ते बघितलं, रात्री मग रामदास होता लेख अनेक लेख फोन केले. मला अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं. प्रवीण दादा हा माझा दृष्टिकोन प्रवीण दादाकडे पाहायचा, जात पात धर्म मला तो प्रवीण गीते हा पण जातीचा आहे पण धर्माचा आहे याच्याशी घेणं देणं नाही, पण एक माणूस म्हणून आणि माणुसकीचा धर्म निभावण्यासाठी. कारण अनेक वेळा आमचे शिंदखेड्याच्या नगरपालिका म्हणजे ग्रामीण योजनेत येत नाही समजा, तर ते ग्रामीण भागातले नातेवाईक मित्र असतात कोण जवळचे, तर त्यांना फोन केल्यानंतर 5 मिनिटात काम, एक फोन आणि विषय समाप्त, ही स्टाईल त्यांची काम करण्याची. आणि भारावून गेलो अक्षरशः विविध चळवळीत मी काम करतो. ज्यावेळेस मी लोकच्या विषयावर 3 दिवस उपोषण केलं, त्या दिवशी पहिला फोन करता प्रवीण गीते, त्यांनी सांगितलं छगन अस्मितेचा विषय भविष्यात सुद्धा मी हेच अपेक्षा करेन दादाकडून की आपण आपल्या राज्याला, देशाला एक शक्तिस्थळ म्हणून जो जन्मस्थळच महत्वाचा विषय आहे, या विषयावर आपण फक्त जिल्हा परिषद पंचायत समिती याच्यापुरतं मर्यादित न राहता एक मोठं नेतृत्व प्रवीण गीतेमध्ये गेल्या अनेक वर्षातून त्यांना बोलायचो, चर्चा करायचो. दादा, आपण फार मोठे माणसं आहात, आपण अनेक नेते घडवले, आम्हाला सुद्धा पत्रकारांना, अनेक पत्रकारांना तुम्ही घडवलं. एखादी मोठी म्हणजे मला बोलायची लाज वाटत नाही, सगळ्यासमोर मी जाहीरपणे सांगतो, एखादा विषय.
आणि आता लोकांची चर्चा अशी आहे की बा या मतदारसंघात बलाढ्य उमेदवाराबद्दल पक्षाची तिकीट वाटप अजून बाकी आहे, परंतु मतदारसंघात चर्चा आहे. तुम्ही म्हणता मी कनिष्ठ लिपिक आहे, संस्था नाही, काय नाही. नेमकं म्हणजे तुम्ही आता समोरचा जो उमेदवार आहे होणार असं समजून झाला, तुम्ही कसं हे करणार आहे?
म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा लढा राहणार आहे का तुमचा?
हा ते
अर्थात या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे. इथं प्रत्येक राष्ट्रपुरुषांचा ज्याचा आपण आज फोटो लावतो ना, हा एकही माणूस अर्थकारणातला नाही समजून घ्या. आणि मी ज्या शेती मातीतून येतो, ज्या शेतीच्या भूमीतून येतो, ज्या शेतकरी कुटुंबातून येतो, तिथं गवताचे भाले निर्माण होऊन इथली राजव्यवस्था बदलण्याची ताकद ठेवली आहे समजून घ्या. आणि म्हणून असं काही नसतं जनशक्ती धनशक्ती. आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या माणसांची संख्या खूप मोठी, खूप मोठी. मला वाटत नाही की ते माझी आर्थिक बाजू कमी पडू देतील. नक्कीच.
आम्ही नोट भी देंगे, नोट भी देंगे. आमची भूमिका अशी राहणार, नोट भी देंगे, नोट भी देंगे. त्यामुळे आम्ही सर्व तुमच्यासोबत आहोत पत्रकार म्हणून.
Thank you.
Hello भाऊ, आता जवळपास आपण 5-7 वर्षापूर्वी सोबत आहोत, त्याच्या अगोदरही सोबत. खास करून तुमच्याशी भेटल्याच्या नंतर जो आनंद आम्हाला व्हायचा, डोक्यामध्ये असंख्य विचार चालू राहतात या व्यवस्थेबद्दल, याच्याबद्दल कुठेतरी त्याच्याबद्दल तुम्ही पटकन बोलून जायचे, पण आम्ही त्याच्यावर 5 मिनिटांनी विचार करायचो की असं का बोलायचं. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तुमच्याकडून ज्या शिकायला मिळाल्या, थोडक्यात सांगायचं म्हणजे तुमच्याकडून जे शिकलो आम्ही, माणसं वाचायला शिकलो. सगळ्यात महत्वाचं माणसं वाचायला शिकलो, कोण कसं आहे कोण कसं नाही. आणि तुमच्यामुळं खूप काही विषयाला चालना मिळाल्या आमच्या जीवनामध्ये. यापुढेही आम्ही तुमच्या सोबतच राहू, त्याच्याबद्दल शंका नाही. थोडं मला रात्री तुम्ही ज्यावेळेस ऑफिसला आले होते त्यावेळेस मला कल्पनाही नाही की तुम्ही असं काही केलं. आम्ही आणि पाठक साहेब आम्ही बाहेर चालला गेलो. नंतर मग विषय झाला ज्यावेळेस फेसबुक बघितलं, ऍक्च्युअली डोळ्यात पाणी आलं माझ्या की, पण ठीक आहे, जे केलं ते समजा मर्यादा येत होत्या की त्या ठिकाणी तुम्हाला माणूस ज्यावेळेस खूप काही मोकळा असतो त्यावेळेस आणखीन काही काम करायला वेळ मिळतो. आणि हे करत असताना जे तुम्हाला आता तुमचे स्वप्न आहे ते साकार करता येते. कुठंतरी एखाद्या व्यवस्थित असल्याच्या नंतर माणूस जपून राहतो, हे मान्य आहे मला. याच्यानंतरही आम्हाला तुमचं मार्गदर्शन नेहमी लागणारच आहे. आम्ही तुमच्यासोबत असू यात शंका नाही. बस, पुढील कार्यास तुमच्या शुभेच्छा देतो.
विचार केला
तर एक प्रामुख्यानं लक्षात येतं की कुठल्या तरी याच्यामध्ये अनुवंशिकता घुसलेली आहे आणि रक्ताच्या नात्यातला कुणाचा तरी पुतण्या, कुणाचा तरी भाता, कुणाचा तरी मुलगा हा त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये पुढे होतो. आणि त्याचं कारणही तेवढं आहे की निवडणुका पार पडत असताना जे चार पुरुषार्थ आहे, सामदाम दंडभेद, हे चारही पुरुषार्थ फक्त तेच पार पडू शकतात.